आदित्य हृदय स्तोत्र मराठी विवरण आणि समवृत्त भावानुवाद. रचनाकार अरुंधती दीक्षित, वाचक स्वर Suvarna Bodas. आज ऐकूया ह्याचा भाग तेरावा, श्लोक एकोणीसावा आणि त्याचं मराठी विवरण. ब्रह्मेशान अच्युतेशाय नमः म्हणताना ईश आणि ईशभाव हे दोन्ही शब्द जाणून घ्यायला पाहिजेत. ईश म्हणजे स्वामी, मालक. ज्याच्याकडे ईशभाव हा गुण असतो तोच ईश म्हणण्यास योग्य असतो. ईशभाव म्हणजे दुसऱ्यावर हुकूमत गाजवून त्याच्याकडून आपल्या आज्ञेचं पालन करवून घेणं. राजासाठी हा सर्वात महत्त्वाचा गुण मानला जातो, कारण प्रजेला वेळप्रसंगी चुचकारून वा धाकात ठेवून तिच्याकडून सुयोग्य गोष्टींचं पालन करून घेणं हा राजाचा अत्यंत आवश्यक गुण आहे. राजाचा प्रजेवर आदरयुक्त दरारा वचक नसेल तर बाकी सर्व गुण असूनही राजा राज्य करण्यास नालायक ठरतो. इथं तर एकाहून एक श्रेष्ठ सरस अशा ब्रह्मा विष्णू महेश ह्या एकेका महान विभूतींनाही आपल्या अंकित ठेवून त्यांना आपल्या मनाप्रमाणे नियमाप्रमाणे वागायला लावायचं हे काम सूर्यनारायण करतो. म्हणून तो तिघांवर सत्ता गाजवणारा ईश आहे. श्रीमद भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायात त्रेचाळीसाव्या श्लोकामध्ये दानम ईश्वर भावश्च क्षात्रम कर्म स्वभावजम असं म्हटलंय. हा ईश्वर भाव दुसऱ्यांवर सत्ता गाजवणं, शासन करणं हाच होय. स्वतःच्या श्रेष्ठत्वाच्या जाणीवेतून दुसऱ्यांच्या मार्गदर्शनासाठी उपजतच असलेला शासक भाव तोच ईशभाव. सुर असा शब्द घेतल्यास देव, देवता, सूर्य, ऋषी, विद्वान पुरुष, तर सूर असा शब्द घेतल्यास सूर्य, नायक, राजा, बुद्धिमान, विद्वान पुरुष व चंद्र असे अर्थ होतात. सूर्याला आपण देवता मानतोच. सर्वसामान्य माणूस मनन, चिंतन आणि यमनियम पाळून मुनी वा ऋषी होऊ शकतो. सूर्यनारायण त्याच्या नियम पाळण्यात अर्धक्षणाचीही चूक करीत नाही, म्हणूनच तो ऋषितुल्य आहे. सर्वांवर सत्ता गाजवणारा महानायकही आहेच आहे. सर्व भूतमात्रांना, सूर्यमालेतील सर्व ग्रहांना आपल्या काटेकोर नियमात बांधून आहे. सुराय नमः किंवा सूराय नमः दोन्ही योग्यच आहे.
कश्यप ऋषींचा पुत्र म्हणून सूर्य जसा काश्यपेय म्हणून ओळखला जातो, त्याचप्रमाणे अदितीचा पुत्र म्हणून आदित्य म्हणूनही सर्वतोमुखी आहे. वर्चस म्हणजे वीर्य, बल, शक्ती, त्याचप्रमाणे प्रकाशकांती, आभा वा रूप, आकृती ही सर्व विशेषणं सूर्याला लागू होतात. तो बलवान आहे, शक्तिमान आहे, प्रकाश हा त्याचा अंगभूत गुण आहे, सोनेरी प्रभा त्याच्या भोवताली पसरलेली आहे. प्रत्यक्ष डोळ्यांना तेजोगोलाकृती ह्या दृश्य स्वरूपात दिसणारा देव हेच त्याचं स्वरूप आहे. बाकी देवदेवता सामान्य लोकांना गोचर नाहीत, पण सूर्य मात्र आपण रोज पाहू शकतो, अनुभवू शकतो. तेजोमय, तेजोनिधी, स्वयंप्रकाशानं झळाळणारा असं भास्वत असं त्याचं रूप आहे. ह्या पृथ्वीवरील सर्व गोष्टींचा नाश ही एकमेव शाश्वत गोष्ट आहे. हा काळरूपी सूर्यच सर्व गोष्टींचा नाशही करतो. काळरूपानं तो सर्व भक्षी आहे किंवा एकदा क्रुद्ध झाला की सर्व विनाशक, सर्व भक्षी अग्निप्रमाणे तो आहे. अत्यंत रागीट, क्रोधी, भीषण, भयानक असं त्याचं रूप आहे. दुरून डोंगर साजरे या म्हणीप्रमाणे पृथ्वीवरूनच सूर्य आल्हाददायक भासतो, पण पृथ्वीपेक्षा शंभरपट मोठा असलेला हा सूर्य अतिप्रचंड उष्णतेनं फक्त दाहकच आहे. काही हजार ते काही लाख अंश सेल्सिअस तापमान असलेल्या सूर्याजवळ जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीची त्याच्या प्रचंड तापमानामुळं क्षणार्धात राखच होते. अशा ह्या अत्यंत रौद्र शरीर धारण करणाऱ्या भीमकाय रौद्रवपू सूर्यदेवाला माझा वारंवार नमस्कार असो. एकोणीसावा श्लोक असा. ब्रह्मेशानाच्युतेशाय सूराय आदित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः. आता याचा समवृत्त भावानुवाद असा. ब्रह्मा विष्णू शिवाचा जो स्वामी एकची ह्या जगी, सत्ता चालेल सूर्याची ब्रह्मांडावर सर्वही.
ब्रह्मांडनायका सूरा सुरजो देवता समा. नमस्कार असो त्याची सुरासीच पुन्हा पुन्हा. तेजः पुंज असे वर्चस शक्तिशाली प्रतापवान. भास्वता हाची तेजस्वी प्रकाशवी दहा दिशा. अत्यंत रौद्ररूपाने सर्वभक्षीच काळ हा. अदितीच्याच पुत्रा त्या नमस्कार असो सदा. आज इथेच थांबूया. यानंतरचा या स्तोत्राचा भाग आपण पुढच्या रविवारी ऐकूया.